नमस्कार मंडळी, मी दीपाली Bhtakanti Deepali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे.
फर्स्ट लेफ्ट छोड़ के सेकंड, सेकंड
मंडळी, मी मालाडला आलेली आहे आज. तर ना असंच फिरता फिरता एक मला शॉप दिसलं, मालाड स्टेशनच्या अगदी तुम्हाला समोरच आहे. मालाड स्टेशनला उतरलात ना, पाचच्या ब्रिजला उतरलात ना, त्या ब्रिजने उतरलात तर अगदी समोरच यांचं शॉप आहे.
आपके पास ये है क्या नल में लगाने वाला
इथे नाईन्टी नाईन पास नाईन्टी नाईनचा सेल लागलेला आहे.
पानी का ऐसा?
तर काय आहे सेलमध्ये ते आपण बघूया. प्लॅस्टिक तुम्हाला स्टीलच्या वस्तू पण आहेत काही रिजनेबल प्राईसमध्ये.
सौ
चलो, कोई भी नल में लग जाएगा
तर मंडळी या दाखवते मी तुम्हाला नाईन्टी नाईनचं काय सेल लागलेला आहे ते.
नहीं, जिसका नीचे का वॉल ओपन होगा ना उसमें लगेगा एकदम।
तर नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी या नाईन्टी नाईनचं काय काय कलेक्शन आहे ते आपण बघू.
तो ऐसा कोई भी नल में लगेगा
हा मालाड स्टेशन आहे. तुम्ही इकडनं लास्ट ब्रिजने उतरलात ना तर इकडनं सरळ चालत आलात ना, हे बघा, हे इथे तुम्हाला समोरच हे शॉप दिसेल, होम किचन आणि बाजार करून. तर इथे आता आपण आतमध्ये जाऊन बघूया काय काय आहे नाईन्टी नाईनला वस्तू ते. हे बघा मंडळी, हे ना टेबल्स आहेत, हे बघा, हे नाईन्टी नाईनला आहेत.
ये टेबल है,
हे बघा, प्लस तुम्हाला चटया आहेत, या पण तुम्हाला नाईन्टी नाईनला आहेत.
नल कोई दूसरा और कोई नहीं है। मेरा नल नॉर्मल वाला ही स्टील वाला जो घुमा के करते ना वो।
और ये छोटा टेबल वो भी नाईन्टी नाईन रुपीज. ओके, हे बघा, हे पण नाईन्टी नाईन रुपीज आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला हे ओके, हे चॉपर हे बघा नाईन्टी नाईन रुपीज.
ये सारे गिफ्ट सेट है, वो भी है।
त्याचप्रमाणे हे बॅग्स पण आहेत नाईन्टी नाईन रुपीज. आणि हे बघा, हे तुम्हाला,
शंभरला सहा
आणि हे बघा खेळणी पण आहे तुम्हाला नाईन्टी नाईन रुपीजला.
यही है, ये घूमता नहीं है ना, इसमें एक घूमने वाला भी आता है जैसे एक ये तो ये नॉर्मल वाले इसमें नहीं लगेगा, गोल वाले मुझे ऐसा ही लेना था।
त्याचप्रमाणे हे बघा, हे आपण असं तुम्हाला काही खिडकीमध्ये वगैरे ठेवायचं असेल ना तर हे पण आहे नाईन्टी नाईन रुपीज.
तो इसको क्या मतलब करे?
हे पण असं तुम्हाला जर कुंडी वगैरे पाहिजे असेल ना, हे बघा नाईन्टी नाईन रुपीजला आहे. त्याचप्रमाणे हा टेबल दिसतोय ना तो पण नाईन्टी नाईन. हे बघा, हा पण आहे बादली. त्याचप्रमाणे हे बघा, हे असं तुम्हाला बास्केट आहे बघा असे, ते पण नाईन्टी नाईन रुपीज. बघा असे बास्केट आहेत. आणि हे पण असे नाईन्टी नाईन रुपीजला आहेत बादली, डस्टबिन हे बघा. आणि सेल लागलेला आहे मंडळी इथे. त्याचप्रमाणे हे तुम्हाला, हे कसं आहे?
ते नाईन्टी नाईनला तीन पाच,
ओके, हे बघा, हे नाईन्टी नाईनला तुम्हाला डिश वॉशर आहे. हे बघा, हे तीन पॅकेट आहेत नाईन्टी नाईनला. आणि हे किचनच्या पण वस्तू आहेत. त्याचप्रमाणे तुम्हाला प्लेट्स वगैरे पाहिजे असतील ना, ते बघा प्लेट्स वगैरे. प्लेट्स कसे आहेत?
ते सगळं शंभरला सहा पीस.
ओके, शंभरला सहा पीस आहे इथे बघा.
ते वरचे आहे ते शंभरला, ते शंभरला दोन.
ओके, आणि हे ओके शंभरला दोन पीस, फिफ्टी रुपीजला एक आहे. आणि हे सगळे सहा पीस शंभरला ना, शंभर.
ते वरचे आहे ना ते शंभरला सहा पीस, खालचं आहे ते शंभरला चार पीस.
ओके, हे बघा, हे शंभरला चार पीस आहेत आणि वरचे आहे ते शंभरला सहा पीस. आणि बॉटल कशा आहेत त्या?
ते शंभर
ओके, शंभर रुपये बॉटल. हे बघा मंडळी, तुम्हाला अगदी रिझनेबल प्राइसमध्ये आहे.
सगळं बना
हा.
आणि काय आहे आपल्याला शंभर रुपये?
हे बघा, आता तुम्हाला गिफ्ट सेट भेटेल शंभर रुपये.
ओके, गिफ्ट सेट ते शंभर रुपये. ओके, हे बघा मंडळी, तुम्हाला छान छान अशी व्हरायटी पाहिजे असतील ना त्या शॉपला एकदा नक्की व्हिजिट करा. तुम्हाला मलाड स्टेशनच्या बाहेरच आहे. हे पण शंभर रुपये ना.
हे पण शंभर.
गिफ्ट आयटम्स आहे त्यांच्याकडे, अगदी शंभर रुपये आहेत. तुम्हाला कुठलंही घ्या, ते शंभर रुपये आहे.
तर काचेचा कप भेटेल शंभर रुपयाला, सहा पीसचा सेट आहे.
ओके, काचेचे कप पण शंभर रुपयाला, सहा पीसचा आहे. ओके, अगदी रिझनेबल प्राइसमध्ये आहे.
त्याच्यानंतर स्टीलमध्ये पाहिजे मग स्टीलमध्ये आहे सहा पीसचा सेट आहे शंभर रुपये.
ओके, शंभर रुपये सहा पीसचा सेट.
बघा, असा टिफिन भेटेल तुम्हाला दोन कपाचा, हे पण नाईन्टी नाईनला भेटेल.
ओके, ते कसं आहे? ओके, नाईन्टी नाईनला.
ते त्याच्यानंतर आता तीन कपाचा भेटेल, हे पण नाईन्टी नाईन रुपीज. आतमध्ये स्टील आहे, बाहेर प्लास्टिक आहे.
ओके ओके हां ओके. हे बघा मंडळी, भरपूर व्हरायटी आहे त्यांच्याकडे.
असं थ्री पॉट भेटेल तुम्हाला पन्नास रुपयेमध्ये.
ओके, पन्नास रुपयामध्ये आपल्याला अगदी रिझनेबल प्राइसमध्ये ते बघा स्टीलची भांडी.
हे बघा, असं तुम्हाला चपात्यांचा भाजीचा डब्बा भेटेल नाईन्टी नाईनमध्ये.
ओके, नाईन्टी नाईनला.
हे बघा, असं तुम्हाला हे भेटेल नाईन्टी नाईनला.
हे बघा टोप पण मंडळी हे बघा जड आहे, हा पण नाईन्टी नाईन रुपीज आहे.
हे पण नाईन्टी नाईन, हे पण नाईन्टी नाईनला
हे बघा नाईन्टी नाईनला आहे हे बघा. आणि हे नाईन्टी नाईनला आहे बघा.
सेम.
आणि जड आहे हा, तुम्हाला हलक्या क्वालिटीचा नाही आहे बघा. आणि हे अ, जाळी ती ओके, हे बघा तुम्हाला असं काही भाजी किंवा असं काही आपल्याला वॉश करायचं असेल ना तर हे बघा हे भाजीचं आहे ninety nine rupees.
हे पण नाईन्टी नाईन रुपीज भेटेल. ये भी
Tiffin box आहे का तो पण नाईन्टी नाईन आहे बघा.
नाईन्टी नाईन
आणि स्टील आहे ना आतमध्ये, हे बघा स्टीलचं आहे.
स्टील आहे.
ये क्या है ये?
आणि हे बघा हे अप्प्यांचं भांडं आहे, हे पण नाईन्टी नाईन रुपीज.
अपम
थोडं हलका आहे पण अ, चांगल्या क्वालिटीचं आहे बघा.
ट्रे आएगा नाईन्टी नाईन.
ट्रेन प ट्रे पण आहे नाईन्टी नाईन रुपीजला. आणि हे बघा पावभाजीचं वगैरे पण आहे नाईन्टी नाईनला दोन आहे बघा.
हे प्लेट आहे नाईन्टी नाईनला दोन,
फिफ्टीला एक आहे पावभाजीची प्लेट, तुम्हाला फिफ्टीला एक आहे, नाईन्टी नाईनला दोन.
Ninety nine
okay, हे बघा तवा आहे, हा पण अ, तुम्हाला नाईन्टी नाईनला आहे. आणि ही कढई आहे, ही कशी आहे?
नाईन्टी नाईनला.
ओके, हे बघा मंडळी तुम्हाला ना चांगल्या क- हे बघा तुम्हाला जड आहे क- ही हेवी आहे वजनाने, ही पण नाईन्टी नाईन रुपीजला आहे. हे पण नाईन्टी नाईनला आहे बघा. भरपूर असे कलेक्शन आहेत मंडळी. हे बघा स्टीलमध्ये तुम्हाला भरपूर अशी व्हरायटी बघायला मिळते. हे बघा नाईन्टी नाईन रुपीज अशी प्राइस आहे.
इकडे बॉटलचं सेट आहे नाईन्टी नाईनला, सहा पीसचं सेट आहे, चार पीसचे सेट आहे.
ओके
आणि हे बघा, असं तीन पीसचं सेट आहे नाईन्टी नाईन.
ओके ओके, त्याचं प्राइस वेगवेगळं आहे का? नाईन्टी नाईनला. ओके, हे बघा पूर्ण असं आहे ना इथे मंडळी तुम्हाला नाईन्टी नाईनचं सेल लागलेला आहे. डब्बे बघा कुठचे पण घ्या तुम्हाला फिफ्टी नाईन्टी अशी प्राइस आहे वेगवेगळी. छोटे डबे हे फिफ्टीला आहेत आणि मोठ्यांमध्ये तुम्हाला दाखवते मी अजून. हे बघा हे नाईन्टी नाईनला आहेत, सगळी भांडी नाईन्टी नाईनला आहेत. हे बघा हा पण असा तुम्हाला बाऊल दाखवते मी. हा बघा हा नाईन्टी नाईनला आहे.
डबे आहेत हे बघा, नाईन्टी नाईनला आहे.
थ्री पीसचे सेट आहे नाईन्टी नाईनला. त्याच्यामध्ये मोठी साईज पाहिजे मग मोठी साईज पण आहे नाईन्टी नाईनला तीन.
मोठी साईज मध्ये पण आहे.
त्याच्यानंतर छोटी साईज पाहिजे ना नाईन्टी नाईनला पाच पीस.
ओके, छोटी साईज
आणि त्याच्याशी लहान पाहिजे मग सहा पीस नाईन्टी नाईनला.
सहा पीस नाईन्टी नाईनला आहे.
तुम्हाला असं बकेट भेटेल
ओके, बकेट पण आहेत का आपल्याकडे?
नाईन्टी नाईनमध्ये.
ओके, आणि चांगल्या क्वालिटीचे आहेत ना?
चांगली क्वालिटी आहे. मोठी साईज पाहिजे मोठी पण आहे. असं सोप डिस्पेन्सर भेटेल तुम्हाला नाईन्टी नाईनमध्ये.
ओके,
त्याच्यानंतर चॉपर भेटेल तुम्हाला नाईन्टी नाईनमध्ये. हे असं हां
चॉपर आहेत का हे? ओके, हे बघा मंडळी, तुम्हाला चॉपर पाहिजे असतील तर चॉपर पण आहेत. आणि हा
असं मायक्रोवेव्हचं कंटेनर भेटेल तुम्हाला आठ पीसचं सेट नाईन्टी नाईन रुपीजमध्ये.
ओके, आठ पीस असेल.
त्याच्यानंतर हे बघा, आपल्याकडे साडी कवर आहे. साडी कवर पाहिजे मग तुम्हाला साडी कवर पण भेटेल.
ओके,
हे अं, दहा ते बारा साडी याच्यामध्ये बसेल आणि प्राइस याचं नाईन्टी नाईन रुपीज आहे, नाईन्टी नाईन.
नाईन्टी नाईन रुपीजला फक्त. आणि हा डब्बा वगैरे कसले आहे?
हे डबे पण नाईन्टी नाईनला आहे. हे बघा, असं पंधरा लिटरचं आहे नाईन्टी नाईनमध्ये.
हे बघा, नाईन्टी नाईनला. ओके
त्याच्यामध्ये असं व्हरायटी पाहिजे मग असामध्ये पण आहे, हे पण नाईन्टी नाईन. आणि त्याच्याशिवाय आपल्याकडे हे बघा, असं डबे आहे, पाच पीसचा सेट आहे नाईन्टी नाईनला.
ओके, ते दाखवा खोलून जरा. खोललेला नाहीये का?
ये ओपन नहीं है. ये देखो, आप पाच पीस का सेट आएगा.
रहने दो, रहने. हे बघा मंडळी, आतमध्ये ना पाच पीस आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच. हे बघा, तुम्हाला पाच पीस.
आणि हे मायक्रोवेव्ह सेफ आहे नाईन्टी नाईन.
ओके, पण नाईन्टी नाईन रुपीजला आहे का फक्त? हे बघा मंडळी.
आणि हे बघा, असं तुम्हाला तीन ट्रे भेटेल किचन किंवा बाथरूम साठी.
ओके,
हे पण आपल्याकडे अवेलेबल आहे नाईन्टी नाईन मध्ये. मग असं स्टँड पाहिजे, असं स्टँड पण भेटेल तुम्हाला नाईन्टी नाईन मध्ये.
हो, हे बघा, स्टँड मध्ये वगैरे भरपूर व्हरायटी आहे मंडळी.
असं की होल्डर पाहिजे मग की होल्डर पण भेटेल.
ओके, एकदा ना या शॉपला व्हिजिट करा, तुम्हाला भरपूर असे कलेक्शन आहेत.
हे बघा, असं बार्बेक्यू स्टिक पाहिजे मग हे पण भेटेल तुम्हाला, बारा स्टिक भेटेल नाईन्टी नाईन मध्ये.
ओके, बारा स्टिक नाईन्टी नाईनला.
त्याच्यानंतर हे बघा, असं हे जग भेटेल तुम्हाला.
ओके, ग्लास आणि ते ग्लास आहेत का?
नाही, फक्त जग आहे ते.
फक्त मग आहेत. हे बघा.
हा, असं फ्रीज ऑर्गनायझर भेटेल नाईन्टी नाईन मध्ये.
ओके,
असा मसाल्याचा डबा भेटेल तुम्हाला नाईन्टी नाईन मध्ये. असं लाकड्यांचा मसाजर भेटेल तुम्हाला. हे बघा, Ninety nine
मसाजर आहे का? okay, ninety nine rupees. आणि हे चॉपर्स आहेत ना सगळे?
हा, हे स- हे आपलं स्लायझर आहे.
ओके, स्लायझर.
हे पण नाईन्टी नाईन मध्ये भेटेल तुम्हाला.
ओके, स्लायझर ते दाखवा जरा काढून एक.
हे बघा ना,
ओके, हे स्लायझर आहे फक्त. हे बघा मंडळी, हे ना आपण असं कटिंग वगैरे करू शकतोय. बघा, असं काढून फक्त त्याच्यावर हे बघा लावायचं आणि असं लावायचं.
हे ड्रायफ्रूटसाठी. त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट टाकायचं आणि त्याला असं घासायचं.
ओके, ड्रायफ्रूट. ओके, घासायचं आहे फक्त.
हम्म.
ओके,
आणि इकडून तुम्ही काही पण यूज करू शकता वेफर आणि चिप्ससाठी.
ते नाईन्टी नाईन रुपीजला आहे.
हे पण नाईन्टी नाईन रुपीजला.
आणि हे कप्स मग हे बरण्या वगैरे कशा आहेत त्या?
हे भरणे आपल्याकडे पस्तीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये.
ओके, थर्टी फाय पासनं असे स्टार्ट आहेत.
हा, हे बघा, हे आपलं हे स- आपलं लुफा सारखं असतो, बॉडी स्क्रबर.
आणि हे काय आहे? ओके, नळाला लावायचं का?
हा, बॉडी स्क्रबर, ट्रॅव्हलिंग सोप भेटेल तुम्हाला, मसाजर भेटेल, त्याच्यानंतर मोमोज मोदक मेकर भेटेल.
ओके ओके, नाईन्टी नाईन रुपीजला.
हा, आणि त्याच्यानंतर हे बघा, असा हँगर भेटेल तुम्हाला. ते तुम्हाला फक्त दारावर टाकायचं आहे.
ओके,
तर हे पण तुम्हाला नाईन्टी नाईन मध्ये भेटेल.
हे बघा मंडळी, भरपूर असे यांच्याकडे कलेक्शन आहे तर नाईन्टी नाईन रुपीजमध्ये. ह्याच्यामध्ये अजून काय काय कलेक्शन आहे?
यहाँ पे आपको टॉयज कलेक्शन देखने मिल जाएगा.
हे बघा, टॉईज कलेक्शन आहे लहान मुलांसाठी.
हा, टॉयज वगैरे. त्याच्यानंतर हे बघा, असं डस्टपॅन भेटेल तुम्हाला पन्नास रुपये. त्याच्यानंतर हे त्याच्यानंतर हे असं वायपर भेटेल.
ओके
त्याच्यानंतर हे आपला कपड्यांचं क्लिप भेटेल.
ओके
हे बघा, असं स्टिकरवाले क्लिप आहे, डबल टेप भेटेल तुम्हाला. हे असं दुधाच्या बॉटलचं हे हा क्लीनचा ब्रश भेटेल पन्नास रुपयामध्ये.
साफ करायचं मग किंवा पाण्याच्या बॉटल्स. ओके, पन्नास रुपयामध्ये.
ट्री प्लांटेशन कटर हे आपल्या शंभर रुपयामध्ये भेटेल.
शंभर.
रूम फ्रेशनर आहे आपल्याकडे. हे असं तुम्हाला अं, नाही नाही कपड्यांसाठी नाही, हे आपलं स्पून आणि कपसाठी आहे.
कपडे अडकवण्यासाठी. ओके ओके स्पून आणि कप साठ रुपयामध्ये.
हे साठ रुपयेमध्ये.
ओके ओके.
असं का खूप व्हेरायटी आहे आपल्याकडे.
आणि ह्याच्यामध्ये आपल्याला शंभरला चार पीस आहेत का?
हा, याच्यामध्ये शंभरला चार आणि हे वरचं आहे ते शंभरला सहा पीस.
ओके, सहा पीस आहेत का शंभरला?
हा,
ओके, आणि ह्याच्यामध्ये काय आपल्याकडे ऑफर आहे?
याच्यामध्ये बघा, असं कॉम्बो सेट भेटेल तुम्हाला फक्त शंभर रुपये.
ओके, शंभर रुपयामध्ये का कॉम्बो सेट हा?
हा, बघा.
ओके
त्याच्यानंतर हे लिक्विडचं आपला वॉशिंग मशीनचं लिक्विड भेटेल तुम्हाला. हे पण तुम्हाला शंभर रुपयामध्ये भेटेल. त्याच्यानंतर असं सावर जेल आहे आपल्याकडे. हे बघा, असं रूम फ्रेशनर आहे, हे पण तुम्हाला शंभर रुपये भेटेल आपल्याकडे. हे बघा, असं वॉटर ऑब्झर्विंग डोरमॅट आहे, हे पण तुम्हाला नाईन्टी नाईन मध्ये भेटेल.
ओके, डोरमॅट नाईन्टी नाईनला. त्याशिवाय हे डब्बेस वगैरे
हे अं, आपला कुंडी आहे झाडाचा, हे पण तुम्हाला नाईन्टी नाईन मध्ये भेटेल.
कुंडी आहेत ना?
त्याच्यानंतर हे बघा, असं पाट भेटेल तुम्हाला नाईन्टी नाईन मध्ये.
ओके, नाईन्टी नाईनला आहे का? फोल्डिंगचं नाही आहे का तुमच्याकडे?
कुठलं फो- नाही, फोल्डिंग वाला नाही आपल्याकडे.
फोल्डिंगवाला नाही आहे का?
नाही. त्याच्यानंतर हे बघा, असला कुंडी भेटेल तुम्हाला. असलं मोठी साईजचं टेबल पाहिजे मग ते पण भेटेल नाईन्टी नाईनला.
ओके, मोठ्या साईजचं मोठ्या. ओके,
असं बकेट भेटेल तुम्हाला. असं हे बघा, तुम्ही बघू शकता, हे डिशरॅक भेटेल तुम्हाला. त्याच्यामध्ये तुम्ही टाटा ठेवू शकता, ग्लास आणि वाटी आणि त्याच्यामध्ये स्पून.
भांडी ठेवायचं. ओके, ते नाईन्टी नाईन रुपीजला.
ते पण नाईन्टी नाईन. लहान मुलांचा चेअर आहे, डस्टबिन आहे आपल्याकडे.
ओके, कपडे ठेवायला.
हे आता असं लॉन्ड्री बास्केट आहे.
Okay, laundry basket.
हे सगळे नाईन्टी नाईन.
हे बघा मंडळी, भरपूर असे कलेक्शन आहे त्यांच्याकडे नाईन्टी नाईन रुपीजला. तर तुम्ही या शॉपला ना एकदा नक्की व्हिजिट करा, भरपूर असे कलेक्शन तुम्हाला बघायला मिळतील. नाईन्टी नाईनचं पूर्ण असं शॉप आहे, काहीही घ्या नाईन्टी नाईन रुपीज. तुम्हाला मलाड स्टेशनच्या बाहेरच यांचं शॉप आहे. आणि फिफ्टी रुपीजला पण तुम्हाला वेगवेगळ्या व्हरायटी. बास्केट कसं आहे ते?
हे पण शंभर रुपयाला भेटेल.
ओके, शंभर रुपयाला बास्केट आहे बघा. आणि भरपूर अशा व्हरायटी आहेत. आणि हे जरा हे दाखवता, हे ते ट्रे वगैरे ठीक आहे का?
साठ रुपये. त्याच्याशी मोठी साईज पाहिजे अस्सी रुपये, त्याची मोठ मोठी पाहिजे मग शंभर रुपये.
ओके,
आणि कुठला हे विचारत होता ना तुम्ही?
हां, दिया आहे, दिया सेट.
सेंटेड दिवा.
ओके
त्याच्यानंतर हे असं ग्लास भेटेल तुम्हाला, स्टिकरवाले ग्लास, ते आपल्याकडे पण अवेलेबल आहे.
ओके,
हे हिलपॅड आहे आपल्याकडे.
मसाज.
त्याच्यासाठी.
आणि हे डिस्पेन्सर आहेत ना?
हा, ते डिस्पेन्सर आहे. हे पन्नास रुपये, हे साठ रुपये, असं वेगळं वेगळं कॉस्ट आहे.
आणि हे टेबल्स पण आहेत ना?
हा, ते टेबल्स आहे, ते पण तुम्हाला नाईन्टी नाईन मध्ये भेटेल.
हे बघा मंडळी, ह्या ना शॉपला एकदा नक्की व्हिजिट करा. तुम्हाला भरपूर असं कलेक्शन आहे. नाईन्टी नाईनचं शॉप आहे, भरपूर कलेक्शन तुम्हाला बघायला मिळतील. भांडी पण तुम्हाला नाईन्टी नाईन रुपीज आहेत. हे बघा, भरपूर अशी भरपूर असे कलेक्शन आहेत. तुम्हाला मालाड स्टेशनच्या तुम्हाला बाहेरच आहे. हे नाव
शॉपचं नाव आहे होम आणि किचन बाजार.
ओके, होम आणि किचन बाजार. आणि हे पण नाईन्टी नाईन रुपीज का?
हा, ते लहान बास्केट आहे, ते पण नाईन्टी नाईन.
ओके, बघा लहान बास्केट, त्याशिवाय तुम्हाला लहान मुलांची खेळणी वगैरे पण. हे बघा, भरपूर अशी व्हरायटी बघायला तुम्हाला मिळतील. त्या शॉपला ना एकदा नक्की व्हिजिट करा. तुम्हाला अगदी सेल लागलेला आहे. आज रोज सेल असतो का तुमचा?
हा,
ओके, हे बघा, हा त्यांचा रोज सेल असतो. इथे नाईन्टी नाईन रुपीजला भरपूर असे कलेक्शन आहे. हे ना असे टॉप पण आहेत, हे पण नाईन्टी नाईन रुपीज आहेत. हे बघा, हे पण आपल्याला काही किचनच्या वस्तू. हे कसं आहे?
हे आपलं प- पन्नास रुपये.
ओके, पन्नास रुपयाला आहे. बघा, मला प्लॅस्टिकमध्ये आहे. हे बघा, टप बघा केवढे मोठे मोठे आहेत, ते पण तुम्हाला नाईन्टी नाईन रुपीज आहे ते बघा. तर मंडळी, तुम्हाला जर या कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि ह्या शॉपमध्ये तुम्हाला जर यायचं असेल ना, अगदी मालाडवरनं तुम्ही उतरलात ना, बोरवलीला तुम्ही जातो ना, बोरवली ट्रेन पकडलात ना, लास्ट डब्याला आपल्याला उतरायचं आहे. लास्ट डब्याला उतरलात ना, तिथे त्यांचं शॉप आहे समोरच. किचन बार करून किचन आयटम्स आहेत सगळे त्यांचे. बाहेर असं बोर्ड पण दिलेलं आहे नाईन्टी नाईन रुपीजला सगळ्या वस्तू अगदी तुम्हाला नाईन्टी नाईन रुपीजला आहेत. आणि छोटे छोटे डबे पण तुम्हाला पन्नास ते वीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशीच्या रेंजमध्ये आहे. तर नक्की ह्या शॉपला व्हिजिट करा आणि छान छान अशी शॉपिंग करून जावा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक शेअर करा. आणि मेन काय नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असे सुंदर सुंदर मी तुम्हाला व्हिडिओ घेऊन येत जाईल, तर बघायला विसरू नका आपला चॅनल Bhtakanti Deepali. तर मग चला मंडळी, आपण इथेच थांबूया. बाय मंडळी.